पुणे पुस्तक महोत्सवाच्या पूर्वसंध्येला पुस्तकांचा वापर करून पुस्तकरूपी संविधान प्रतिकृती बनवत Guinness Book of World Record करण्यात आला आहे. भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवानिमित्त Guinness Book of World Record करण्यात आले आहे. पुस्तक महोत्सवात संविधानाचा सन्मान करण्यासाठी आज हा सातवा वर्ल्ड रेकॉर्ड करण्यात आला. 97,020 पुस्तकांपासून पुस्तकरूपी संविधान प्रतिकृती बनवण्यात आली आहे. 1 लाख पुस्तकांचं बनवलेलं हे पहिलं स्ट्रक्चर असल्याचं पुस्तक महोत्सवाचे आयोजक राजेश पांडे यांनी सांगितलं.
पुणे पुस्तक महोत्सव हे केवळ एक इव्हेंट नाही, ही एक चळवळ आहे पुस्तकांची. आणि पुस्तकाच्या माध्यमातून काय काय करता येईल हा आमचा पुस्तकातला आज सातवा गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड झालेला आहे. म्हणजे पुस्तकाच्या दुनियेतले, जगातले 7 विश्वविक्रम हे पुणे पुस्तक महोत्सवाच्या नावाने लिहिले गेलेले आहेत. आणि मला आज आनंद होत आहे की ज्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली, त्या घटनेला, त्या संविधानाला 75 वर्ष झाली. आम्ही पुणे पुस्तक महोत्सव सर्व आयोजक टीमने विचार केला की या संविधानाचा सन्मान आपण काय संदेश देऊन केला पाहिजे, आणि म्हणून आम्ही हा निर्णय केला की जगामध्ये जर एखादा असा काही विक्रम केला की ज्याचा संदेश अख्ख्या जगात जाईल, आणि म्हणून जगातलं पहिलं स्कल्पचर, पुस्तकांचं स्कल्पचर आम्ही आज बनवलेलं आहे. 97,020 म्हणजे 1 लाखाला फक्त 2800 3,000 पुस्तकं कमी आहे. ही एवढी पुस्तकं आपण आज पुस्तकाचं आपण या ठिकाणी आज हे स्कल्पचर बनवलं आहे. हे जगातलं पुस्तकांचं 1 लाख पुस्तकांचं पहिलं स्कल्पचर आपण आज बनवलेलं आहे. मला अभिमान आहे की भारताच्या नावाने भारताच्या संविधानाचा आज एक विश्वविक्रम गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड पण करतोय. मी मनापासून सर्व टीमचे अभिनंदन करतो आणि संविधानाला नमन करतो.